सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठी नूतन वर्षानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे शोभायात्रा उत्साहात संपन्न. विजय आणि मांगल्याचं प्रतीक असलेला तसेच 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला चैत्र पाडवा अर्थात गुढीपाडवा सण त्र्यंबकेश्वर व परिसरात उत्साहात संपन्न करण्यात आलाय. गुढीपाडव्यानिमित्त त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, शोयामा ब्राह्मण संस्था, श्री गंगा गोदावरी मंदिर संस्था, श्रीराम मंदिर संस्था, श्री परशुराम मंदिर संस्था यांच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. तत्पूर्वी सकाळी 10 वाजता श्री गंगा गोदावरी मंदिरात सुयोग देवकुटे यांच्या हस्ते गुढीपूजन व श्री सत्यनारायण पूजा करण्यात आली. दुपारी 5 वाजता ग्रामजोशी वेदमूर्ती प्रभाकर मुळे यांच्या हस्ते पंचांगस्थ गणपती पूजन करण्यात आलं. पुरोहित्य ग्रामाचार्य वेदमूर्ती सौरभ दीक्षित यांनी केलंय, तर ग्रामजोशी वेदमूर्ती पराग मुळे यांनी पंचांग फलवाचन केलंय. सायंकाळी वाजता श्री गंगा गोदावरी मंदिरापासून शोभायात्रा मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. बाल वारकरी, त्यामागे बँड पथक, त्यामागे पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत चांदीच्या गणपतीची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. सोबतीने शेकडो ब्रह्मवृंद, ग्रामस्थ पारंपरिक वेशामध्ये सामील झाले होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. कुशावर्त चौक, बोहरपट्टी, पाचाळी, तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट लेन, मेन रोड आदी मार्गावरून मिरवणूक नेण्यात आली. सुवासिनींनी ठिकठिकाणी गणेश मूर्तीला औक्षण केलंय. मिरवणूक मार्गावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. श्री गंगा गोदावरी मंदिरात मिरवणूक विसर्जित करण्यात आली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.